नमस्कार, अल्फाज न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी पत्रकार प्रमोद करचे, बारामती. बारामती तालुक्यातील होळ या गावी श्री ढगाई माता मंदिर आखाड महिन्यातील शेवटचे दोनच दिवस राहिल्यामुळे या ठिकाणी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
ढगाई देवी हे जलदैवत असून कोकणस्थ देवस्थान असून ढगाई देवीचं तीन मंदिर आहेत. तीन मंदिरामध्ये मुख्य मंदिर पाण्यातलं असून नीरा नदीच्या दोन्ही किनारावर दोन मंदिर आहेत. हे जलदैवत असून कोकणस्थ असून भाविक भक्त श्रद्धेने अ, स्वखुशीनं आषाढ महिन्यामध्ये नैवेद्य, नारळ, सवासणी करण्यासाठी भक्तगण इथं येतात. भाविक भक्त जशी मनोकामना, इच्छा देवीला सांगतात त्याप्रमाणे सर्व आईसाहेब इच्छा मनोकामना पूर्ण करतात. सर्व आई ढगाई माते सर्वांची इच्छा मनोकामना पूर्ण करून सर्वांच्या अ, मनात इच्छा धरलेल्या पूर्ण करतात आई ढगाई माते. ही अ, यंदाच्या वर्षी भरपूर पाऊस पडावा ही ढगाई माते चरणी विनंती. सर्वांना सुख, समाधान, शांतता मिळावी ही ढगाई माते चरणी विनंती.